Kala Darpan News.
हुपरीतील वादग्रस्त वास्तू प्रवेश बंदीनंतरही खुले. हुपरीतील वादग्रस्त वास्तूमध्ये प्रवेश बंदी घातली असतानाही काही लोकांनी प्रवेश चालू केला आहे. त्यामुळे गावातील वातावरण संतप्त बनत चालले आहे. येथील गट नंबर 844 अ 1 येथे बेकायदेशीर वास्तू यावर कारवाई करणे संदर्भामध्ये सकल हिंदू समाज हुपरी यांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण चालू केले होते. 3 दिवसांच्या उपोषणानंतर इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवी व हुपरी पोलीस स्टेशनचे PI NR Chaukhande, Hupari नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे व उपोषणकर्ते यांच्यामध्ये सामंजस्याने तोडगा निघाला व त्या बेकायदेशीर वास्तूमध्ये प्रवेश बंदी करण्यात आली. तसेच त्या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं लेखी आश्वासन देण्यात आले होते. या आदेशाला संबंधितांनी केराची टोपली दाखवून आपला प्रवेश चालूच ठेवला आहे. याबद्दल गावातील लोकांच्या मधून तीव्र भावना येत असून सदर वादग्रस्त वास्तूवर कारवाई करण्याचे दिलेल्या आदेशाला न जुमानता पुन्हा वादग्रस्त वास्तूत प्रवेश सुरू करण्यात आला आहे. तसेच महावितरण कंपनीने बेकायदेशीर वास्तूचे वीज कनेक्शन बंद केले, त्यामुळे त्या ठिकाणी जनरेटरचा वापर करून आपली वहिवाट व प्रवेश चालूच ठेवला आहे. त्यामुळे हुपरीसह परिसरातील गावांमधील हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची भावना व्यक्त केली जाते. प्रशासनाबद्दल लोकांमध्ये रोष वाढत चाललाय. सकल हिंदू समाजाच्या वतीने सोमवारपर्यंत कायदेशीर वास्तूवर कारवाई न झाल्यास मंगळवारपासून आंदोलनावर ठाम असल्याचं बोलल्या जात आहे. त्यामुळे मुख्याधिकारी सोमवारी काय निर्णय घेतील यावर हुपरीसह परिसरातील आणि गावातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.